प्रभाग आठ अ मधून मनीषा देशपांडे यांचा भाजप तिकिटावर उमेदवारी अर्ज दाखल. नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी महत्त्वपूर्ण अर्जांची नोंद झाली. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठ अ मधून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मनीषा धनंजय देशपांडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग आठ अ मध्ये डॉक्टर धनंजय देशपांडे आणि अक्षय देशपांडे यांचा मोठा जनसंपर्क असून गेल्या अनेक वर्षापासून विविध विधायक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम आणि जनजागृती उपक्रमांद्वारे त्यांनी प्रभागातील जनतेशी भक्कम नातं जोडलं आहे. निवडणुकीच्या तोंडावरच नव्हे तर वर्षभर नियमितपणे राबवलेल्या उपक्रमांमुळे अक्षय देशपांडे यांनी प्रभागात स्वतंत्र अशी ओळख निर्माण केली आहे. आता या जनसंपर्क, विकासाभिमुख उपक्रम आणि जनसामान्यांशी असलेल्या घनिष्ठ नात्याचा आधार घेत देशपांडे परिवारातील मनीषा धनंजय देशपांडे या अधिकृतपणे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या उमेदवारी अर्जाला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात अर्ज दाखल करताना युवराज अष्टेकर, शंतनू उत्पात, रोहन रानरुई, संग्राम परदेशी, हरी गलांडे, सचिन कांबळे, संजय देशपांडे, मयूरेश देशपांडे, श्रीकांत देशपांडे, ओम वाडकर, तेजस घोडके, विनायक पोरे यांसह अमृता सुपेकर, राजश्री देशपांडे, प्रणिता देशपांडे, अनिता वरेकर, स्वाती कवी, वंदना तारे, ज्योती वाडेकर, अश्विनी गोडसे, बबली अष्टेकर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभाग आठ अ मध्ये भाजपच्या उमेदवारीमुळे निवडणुकीची लढत अधिकच रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत.
दोन हजार पंचवीस रोजी माझी आई मनीषा धनंजय देशपांडे हिचा आठ अ मधून भारतीय जनता पार्टी तसेच परिचारक मालक यांच्या नेतृत्वाखाली आज नगरपालिकेचा अर्ज भरलेला आहे. तरी भाजपची ही विजयाची घोषणा आहेच आहे. सदर आमचा उमेदवार हा निवडून येणार आहेच आहे. विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी यावेळेस नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणारच आहे, त्यामुळं विजय निश्चित आहे.
कॉरिडॉरला कॉरिडॉरला तीव्र विरोध होतोय आणि त्याच्याच कॉरिडॉर विरोधी समितीने सुद्धा अर्ज भरलेला आहे आणि ते जरी भारतीय जनता पार्टीचे असले तरी कॉरिडॉरला विरोध म्हणून त्यांनी अर्ज भरलेला आहे. काय फरक पडतो का?
नाही, त्या त्या बा त्याबाबत वरिष्ठांकडून अजून आमच्या बैठकीत चालू आहेत. सगळ्यांना आपण सोबत घेऊन सगळ्यांचा विचार करूनच हा हे पुढं पाऊल उभं आहे. त्यामुळं असं काही वाटत नाही की त्याचा काय भारतीय जनता पार्टीला फटका बसेल, पण हे सगळ्यांना संबंधात किंवा सगळ्यांचा विचार करूनच हे सगळं होईल असं हे सगळीकडं अफवा उठते. या वागांवर कोणी विश्वास ठेवून असं काही कोणाही कुठली भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कोणी काही काम करू नये असे माझी सगळ्यांना विनंती आहे.